अध्यक्ष महोदय, 2025 विधानसभा विधेयक 11 या ठिकाणी सन्माननीय मंत्री महोदयांनी मांडलेलं आहे. याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये विशेषतः खडी केंद्रापासून जी वाहतूक होते, ते जे डंपर्स आहेत ते उघडे डंपर्स जातात. अनेकदा ते मागचे ट्रॉलीज चांगले नसतात, त्याच्यातून खडी खाली रस्त्यावर वगळते आणि त्याच्यापासून अपघात होतात. आणि यांची संख्या थोडी नाही, चांगलीच संख्या आहे. यासाठी याच्यामध्ये प्रतिबंधात्मक तरतूद असावी. त्यासोबत मी मागेही हा एक विषय मांडलेला होता की ट्रॅक्टर, ट्रेलर्स आणि जे काही लोडेड वाहनं आहेत, ऊसाची वाहतूक आता सप्टेंबर ते मार्च या दरम्यान होते आणि त्या दरम्यान त्या गाड्यांच्या पाठीमागं रेडियम किंवा रिफ्लेक्टर नसणं आणि त्यामुळं अनेक संख्येनं अपघात होणं हे अतिशय दुर्दैवाची बाब आहे आणि त्यांना तसं कंपल्शन करणं हे एक महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा हेडला पासिंग असतं, पण ट्रेलरचं पासिंग वेगळं असावं असा एक नियम आहे, पण तो नसतं. आणि कधीकधी अनेक जुना ट्रेलर्स त्या ठिकाणी वापरले जातात आणि त्याच्या माध्यमातून अपघात होतात. त्यासोबत ट्रिपल सीट आणि हेल्मेटच्या बाबतीमध्ये या ठिकाणी चर्चा केलेली आहे आणि आपण त्याचा विचार करावा. फॅन्सी नंबर प्लेट किंवा डुप्लिकेशन या बाबतीमध्येही विचार करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.